मला अजिबात असं वाटलं नव्हतं की प्रचाराच्या गाडीचा परवाना काढण्यासाठी माझा अख्खा दिवस जाईल. तर आज सकाळी सकाळी आपली होती प्रचार रॅली. तर आता आमच्या आई साहेब प्रभाग क्रमांक चार मधनं उमेदवार होत्या, म्हणून तोच प्रभाग आपल्याला आज फिरायचा होता. आणि मग आपल्या ओके फॅमिली मधली पण तीन भाऊगाठ पडलीत बघा. आणि मग काय होम टोम आपला प्रचार तर काय चालू होताच. आणि मग आता आमच्या आई साहेबांना चिन्ह मिळालेलं पांगुळ गाडा. मग आता प्रचाराला तर चिन्ह पाहिजे, म्हणून मग त्याच्या असे प्रिंट काढून घेतल्या आणि मग त्याला एका छापडीवरती असं चिटकवून काट्या लावून घेतल्या आणि मग झालं आपलं चिन्ह तयार. तिथनं मग आलो आपल्या प्रचाराच्या गाडीपाशी. आता त्याला वरती स्पीकर लावायचं चालू होतं, पण अजून त्याची परवानगी काढायची होती म्हणून फॉर्म फिल केला आणि नगरपालिका समोर आणून इथं गाडी लावली. आणि इथं वेटिंग एवढी होती की काय बोलायचं काम नाही. आणि मग आपल्या गाडीचं चलन भरून घेतलं आणि नगरपालिकेत सबमिट केलं. तेवढ्यात आपल्या सातव्याने घेतलेला जेसीबी, मग त्यातनं एक चक्कर मारून आलो. आणि मग आज प्रचार संपल्यानंतर आपल्या घरात नाश्त्याची सोय होती. आणि मग नाश्ता झाल्यावरती पडलेल्या प्लेट वगैरे आपल्याच गोळा करून टाकायला लागणार होते. आणि मग जवळपास चार ते पाच तासानंतर आपल्याला एक परवाना मिळाला. थांबा, अजून एवढ्यात काम झालेलं नाही. आता ह्यो परवाना गाडीवरती चिटकवला आणि मग सांगोला पोलीस स्टेशन मधनं त्याची स्पीकरची परवानगी पण घ्यायची होती. आणि मग ती परमिशन मिळाल्यानंतर आपली प्रचाराची गाडी फिरवायला चालू केली. आणि मग आज संध्याकाळी आपल्या प्रभाग क्रमांक चार मध्ये कॉर्नर सभा होत्या. टोटल चार ठिकाणी सभा झाल्या. सगळीकडे मतदारांची संख्या पण चांगल्या प्रकारे होती. तर आजचा व्हिडिओ झाला इथं एंड, पण असाच कॉन्टेंट बघण्यासाठी तुमच्या भावाला फॉलो करून घ्या.